तर देवीवर सज्जनो, आज आम्ही आलो आहे उल्हासनगर मार्केट बघायला. तर चला, आज मी तुम्हाला उल्हासनगर मार्केट दाखवते.
अभी ये दूसरा.
किती नंबर आहे?
2 नंबर.
2 नंबर.
काय म्हणतात, एक नंबर.
ते काल आपल्याला तिथे किती लाख सांगू ते लाईनीवाल्याला ते.
ते 300 रुपये.
500 का 500 ना?
नाही, 350.
350.
त्या साड्या ते लाईनिंग वाले इथे विचारा आणि भाव तर विचारा, तुम्हाला माहीत पडते ना.
ये वाला.
हे वाली.
300 रुपयाला साड्या आहेत. हे पहा, हे 250 वाले आहेत सर्व. हां, हे ते काय म्हणतात त्याला, खण साडी का कोणती साडी? हां, सेम तुमच्यासारखी दिसायली तिथे. हा, आहे तशीच दिसायली ना.
नाही, हे नवारी शिवेले.
बघा, इथे 250 रुपयाचा सेल लागलेला आहे आणि पूर्ण साड्या 250 रुपयाला आहे. ब्लाऊज पण आहे. चला, अजून असतील ना समोर. आते ना उधर से देख देख के आते हैं.
हाँ, चलेगा.
हाँ. 3 साड्या 500 रुपयाला.
इथं का?
हो. तर काय शगुन?
नवीन शॉप खोलले शगुन.
ए, वो 3 नंबर वाली कितने की?
वरती.
ते खालून 3 नंबर, 1, 2, 3, हा.
300 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
हा.
300 पासून स्टार्टिंग आहे.
आणि ही कितीचे पण?
ते याच्यावर प्राइस नाही लिहिले, वरती सगळं होलसेलचं आहे, तुम्ही बघून घ्या. आपल्याकडे कसं 70 रुपयापासून साड्या स्टार्टिंग आहे.
अच्छा, ते सॅम्पल ठेवलं असेल.
हा, हे सॅम्पल सगळे क्वालिटी भेटेल.
हम्म.
प्रिंटेड वाले टाकून 250 वाले.
आणि बघा, इथे पूर्ण होलसेल साड्या आहेत. या दुकानाचं नाव आहे शगुन. कोणते 70 रुपयाला?
100 वाले आहे, 70 वाले. हे 550.
हे किती वाले? 100.
बघा, ही साडी आहे 100 रुपयाला इथे होलसेल भावामध्ये. आणि ही कितीची? हां, बघा, ही 70 रुपयाची साडी. इथे 70 रुपयापासून साड्या स्टार्ट आहेत.
बघा, ऐसे लेस वगैरह पाहिजे, 150 रुपये. 150 रुपये ब्लाउज के साथ.
150. तरी बी बरं आहे, नाही तर अशीच त्या बाईल मी 1000 रुपयाला घेऊन दिली तरी सोडलं है ना. अशीच होती ना, फक्त कलर चेंज. आजकाल हे जरा नवीन फॅशन आली है ना.
लग जाएगा. 300 रुपये.
कोणती साडी म्हणतात याला?
कलर वगैरह मिल जाएगा ताई, कपड़ा वगैरह एकदम
पण नाही, हे चंद्रकोर साडी म्हणतात हे ना हे.
कपड़ा एकदम सॉफ्ट है ना, सोच कपड़ा एकदम सॉफ्ट है. लो कलर इसका रेट
तसा कपडा नाही याचा, आहे का नाही?
400 रुपये. ये 550 रुपये का
इसमें कलर कितना है?
मिल जाएगा है ना.
बघा, इथे साड्यांचा सेल लागलेला आहे. होलसेल साड्या आहेत इथे. हाँ, लेनी है ना. ये कितने वाला है रे ये वाला?
येलो वाली 330.
330. सब अलग अलग रेट वाला है ना. वो बाहुबली वाली कितनी? 250 रुपये.
वर बी दिसायला लागली आहे.
हम्म.
सेम पीस आहे त्याच्यात, सेम पीस आहे, सेम, काहीच अलग नाही. बघू शकता, सेम पीस आहे तो.
साडी कितीची आहे म्हटलं सांग.
350 रुपये.
350.
चांगली.
हा बघा, हा ब्लाऊज आहे ताई आणि हा पल्लू आहे. बघा, पल्लू पण मस्त आहे. हा बघा, हे ब्लाऊज.
लाईट आहे, लाईट आहे दोन्ही पण.
खूप छान गोऱ्या अंगाला वगैरे कलर शोभेल असा कलर आहे.
आता सेल चालू आहेत ना, तर आता सगळे कमीच भाव आहेत सगळ्याचे.
20 नंबर.
सांग रे, तुझ्या दुकानचं नाव सांग.
श्रीकृष्ण टेक्स्टाईल नाव आहे आमच्या दुकानाचं. उल्हासनगर 2 मध्ये दुकान आहे आमचं.
आता सेल सुरू आहे.
तुम्हाला कमी 70 रुपयापासून स्टार्टिंग मिळणार. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असले तर आपल्याला संपर्क साधावा. झकास म्हणताय गणपती साहेब. हे बघा, मस्त पैठणी नको आहे तुम्हाला. हा बघा, ब्लाऊज पण कसला आहे. ही 550ला फिक्स आहे.
पांढरे कशाला घेऊ? पांढरे नका घेऊ. इथे लागलेलं आहे mansun sel. इथे 10% लेस आहे, 10% आणि 50% डिस्काउंट आहे. शूज.
भरलेलं वाटतं.
हां, चला.
कोण नेसायच्या होत्या आणि त्याला किती त्या साड्या आहेत मोजल्या का?
आता याला कोणी म्हणाल का 1,500 रुपये? आता याचे 1,500 साडी आहे काही. काय तर ते गोंडे गांडे लावले त्याच्यामुळे झाले ते भाव त्यांना.